नाशिक शहर आणि परिसरात मागील काही दिवसांपासून थंडीचा जोर वाढू लागलाय. किमान तापमानामध्ये मोठी घसरण झाली असून यासोबतच कमाल तापमानातही घट होऊ लागली आहे. रविवारी कमाल तापमान 28.9 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 12 अंशांपर्यंत घसरलं. यामुळे नाशिककरांना रात्री आणि पहाटे गारठ्याची तीव्रता अधिक जाणवू लागली आहे. गेल्या आठवड्यापासून वातावरणामध्ये वेगानं बदल होत असून थंडीसाठी पोषक स्थिती निर्माण झाली आहे. बुधवारी हंगामातील निचांकी तापमानाची नोंद 12.2 अंश सेल्सिअस इतकी झाली होती. शुक्रवारी किमान तापमान 12.4 अंशावर स्थिरावले होते. या 3 दिवसामध्ये नाशिककरांनी कडाक्याची थंडी अनुभवली आहे. तापमानातील या घसरणीमुळे हिवाळ्याचा प्रभाव अधिक तीव्र झाला आहे. आगामी दिवसामध्ये तापमानात आणखी घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी थंडीपासून बचावासाठी योग्य ती काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. Newspolkhorसाठी नासिर पठाण, नाशिक.